लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात दौरा पूर्ण झाला आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वतंत्र भूमिका घेतल्याचं स्वागत केलं होतं मला महाविकास आघाडीकडून कोणतंही बैठकीला निमंत्रण नाही आम्ही एकला चलोरे भूमिका घेतली आहे आम्हाला कोणाचा प्रस्ताव नाही महाविकास आघाडीने माझ्या विरोधात उमेदवार द्यायचा की नाही हे त्यांनी ठरवावं त्यांनी माझ्या विरोधात उमेदवार दिला नाही तर मी स्वागतच करेन सर्वच आघाडीने शेतकरी उमेदवार म्हणून उमेदवार देऊनही आम्ही लोकसभेच्या पाच ते सहा जागा लढवण्याची तयारी केली आहे मी माझी निवडणूक मतदारांवर सोडली आहे त्यांनीच ठरवायचं आहे माझं काय करायचं नारळ फोडून त्यापैकी किती कामं झाली हे जनता बघून घेईल एक महामार्ग असताना शेतकऱ्याच्या जमिनी घेऊन नवीन महामार्ग का शेतकऱ्यांचे थडगे बांधून कुणाचे मनोरे यांना उभे करायचे आहेत विशिष्ट पक्षाच्या नेत्यांच्या साखर कारखान्याला हमी कशी अजित पवार यांनी सत्तेत नसताना हमी देण्यास विरोध केला होता त्यावेळी मी समर्थन केलं होतं मात्र आता विशिष्ट पक्षाच्या नेत्यांच्या कारखान्याला हमी दिली जाते त्यामध्ये दे देखील पंकजा मुंडे यांच्या कारखान्याला हमी दिली जात नाही सुळकोड पाणी योजनेबाबत बोलवलेली बैठक केवळ फार होता या योजनेतून पाणी द्यायचं नव्हतं तर मंजुरी कशी दिली होती हसन मुश्रीफ यांनी योजना मंजूर केल्यानंतर इचलकरंजी तर, इचल तर साखर वाटली होती आताच हसन मुश्रीफ यांना योजनेला विरोध करावा असं का वाटतं ही योजना सरकारने पूर्ण करावी आणि त्या नागरिक रस्त्यावर उतरून आपला हक्क मिळवतील या देशाचे राजकारण कधीच व्यक्तिकेंद्रित झालं नाही असं झालं तरी ते फार काळ टिकलं नाही त्यामुळे भाजपने मोदी का परिवारपेक्षा आम आदमी का परिवार म्हणावं हा देश कुणाच्या बापातचा नाही मुंबईमध्ये झालेली ही बैठक म्हणजे फार्स होता खरं तर या देशाचं राजकारण व्यक्तिकेंद्रित हे फार काळ चाललं नाही हा देश लोकशाही मानणारा देश आहे हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे चालणार जणू काही याच्यावर काही निर्णयच घ्यायचा नाही आणि जे काही जनांदोलन चालू आहे त्या जनांदोलनाला कुठेतरी छेद द्यायचा या हेतूनच ती बैठक बोलवली होती असं माझं स्पष्ट मत आहे आणि मला आश्चर्य वाटतं की जिल्ह्यामध्ये का जे काही धरणं आहेत त्या धरणातलं पाणी पिण्यासाठी शेतीसाठी आणि उद्योगधंद्यासाठी जे आरक्षण आहे ते आरक्षण ठरलेलं आहे त्याच्यामध्ये काही बदललं नाही आणि ते, ना ते आरक्षण लक्षात घेऊनच वेगवेगळ्या योजनांना मंजुरी दिली जाते ज्या आरती इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्यासाठी दोन वेळा मंजुरी दिली गेली एकदा वारनेतून आणि एकदा सुळकुड योजनेतून त्या अर्थी मंजुरी देत असताना कुठंतरी सिंचनाच्या पाण्यातूनच ती मंजुरी दिलेली पिण्याच्या पाण्यातूनच ते कोट्यातूनच दिलेली होती आणि मग जर पिण्याच्या पाण्याचं आरक्षण नसतं व अधिकाऱ्यांनी मंजुरी कशी दिली जे आज विरोध करतायत त्या पाण्याला तेच त्या त्यावेळेचेच त्यावेळीसुद्धा त्या ते मंत्री होते नामदार हसन मुश्रीफ हे इचलगर्जीला येऊन मी तुमच्या शहरासाठी ही सुळकूडच्या पाण्याची योजना मंजूर केली म्हणून इचलगर्जीच्या चौकामध्ये साखर वाटून गेलेले आहेत त्यांचीच कशी का काय भूमिका अजून बदलते साखर वाटताना त्यांना माहिती नव्हतं आपण सुळकूडमधनं पाणी आणतो म्हणजे कागल तालुक्यावर अन्याय करतो आहे त्या आता अचानक त्यांची भूमिका का बदलली देशात हा देश कोणा एका व्यक्तीच्या इशाऱ्यावर चालणारा देश नाही आहे त्यामुळं असला असली व्यक्तिगत केंद्रित विचारधारा शंभर टक्के बरोबर आहे मला वाटतं की एक महिन्यापूर्वी अजितदादा पवारांनीसुद्धा अशी भूमिका घेतली होती आणि त्यावेळी त्यांच्या भूमिकेचं मी समर्थन केलेलं होतं ज्या साखर कारखान्यांच्या कर्जाला हमी दिली ते एका विशिष्ट ग्रुपमधलेच कारखाने कसे विशिष्ट पक्षातलेच कारखाने असे व बाकीच्या कारखान्यांना का दिले नाही जे विरोधी पक्षातल्या नेत्यांच्या ताब्यामध्ये कारखाने आहेत त्यांना का दिले गेले नाही अगदी स्वपक्षीयातले सुद्धा गोपीनाथ मुंडे यांच्या परिवारातले जे काही साखर कारखाने आहेत त्यांना का हमी दिले नाही याही प्रश्नाचं उत्तर कुठंतरी सरकारला द्यावे लागेल आम्हाला तरी मान्य नाही मग ट्विटरवर मानायचंच असेल तर आम आदमी का परिवार असं म्हणावं कारण हा देश आम आदमीचा देश आहे हा कोणाच्या बापाचा नाही आहे भागातल्या विशेषतः हातकनले लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तो योग्य निर्णय घेतील आणि योग्य निवड उमेदवार निवडून देतील याची मला खात्री आहे लोकनायक न्यूज